मित्रांनो, मी काल जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची जी बदनामी होत आहे त्याच्या विरोधामध्ये व्हिडिओ केला. एक उत्तर भारतीय कथाकार, त्यांनी त्यांच्या अज्ञानामुळे म्हणा, चुकीच्या माहितीमुळे म्हणा, जी तुकाराम महाराजांची बदनामी केली ते उघड करण्यासाठी व्हिडिओ बनवला. मला वाटलं की वारकरी संप्रदायातील जे सुज्ञ लोक आहेत, जागृत लोक आहेत, कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, ते या बाबतीत सजग होतील, विचार करतील आणि तुकाराम महाराजांची बदनामी नेमकी का होत आहे, कुणी केली याचा विचार करतील. परंतु लक्षात घ्या, अगदी मोजके चार पाच टक्के जर सोडले तर नव्वद टक्के लोकांची, खास करून वारकरी संप्रदायातीलच ही मानसिकता आहे आलेल्या कॉमेंटवरून. म्हणजे त्यांचं अगदी सरळ सरळ म्हणणं आहे की तुकाराम महाराजांना त्यांच्या पत्नीने मारहाण केली होती. आता लक्षात घ्या, हे किती भयानक आहे. आणि याचा एक पुरावा लक्षात ठेवा, याचा एक पुरावा देताना ते महिपती बुवांचा पुरावा देतात. लक्षात घ्या, आता महिपती बुवा यांच्याविषयी माझ्या मनामध्ये सुद्धा प्रचंड आदर आहे. त्यांनी लिहिलेला श्री भक्ती विजय हा ग्रंथ मी जवळपास दहा बारा वर्षापूर्वीच वाचलेला आहे, पूर्ण ग्रंथ वाचलेला आहे, लक्षात घ्या. आणि तो ग्रंथ माझ्यापाशी आहे. मला सुद्धा माहीत होतं की त्यामध्ये एक पुरावा आहे, परंतु लक्षात घ्या, महिपती बुवांचा जन्म कधीचा आहे? सतराशे पंधरामध्ये, म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकोबारायांच्या नंतर जवळपास पासष्ट वर्षानंतर त्यांचा जन्म झाला. तिथून पुढे ते मोठं झाले आणि त्यानंतर त्यां-, त्यांनी खूप अभ्यास करून त्यांच्या आकलनानुसार अत्यंत चांगला ग्रंथ लिहिलेला आहे. संतांचं पहिलं चरित्र लिहिण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे फार मोठे उपकार आहेत, याबद्दल दुमत नाही. परंतु लक्षात घ्या, त्यामध्ये सुद्धा काही विसंगती आहेत. काही जणांना राग येईल, लक्षात घ्या, कारण सत्य पाहण्याची, सत्य पचवण्याची दृष्टी आपण विसरून गेलेलो आहोत. एक पुरावा तुम्हाला देतो. हा आहे श्री भक्ती विजय ग्रंथ, लक्षात घ्या, महिपती बुवांनी. यामध्ये अकरावा अध्याय आहे. या अकराव्या अध्यायामध्ये काय म्हणतात बघा महिपती बुवा. ज्ञानदेव म्हणे कबीरासी, पंढरी क्षेत्र दक्षिण देशी, तेथे पुंडलिकाचे भेटेसी, वैकुंठवासी पातले, साक्षात परब्रह्म स्वरूप सगुण, लीला नाटकी जगज्जीवन, जो नामयाचे प्रेम जीवन, उभा ठाकला विठेवरी. लक्षात घ्या, या अध्यायामध्ये संत कबीरदास महाराज आणि नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली यांची भेट घडवून आणलेली आहे, जी काल सुसंगत नाही. लक्षात घ्या, संत कबीरदास यांचा जन्म कधी झाला? ज्ञानेश्वर माऊलींनी तर अगोदरच समाधी घेतली, त्यानंतर नामदेव महाराजांच्या नंतर कमीत कमी पन्नास साठ सत्तर वर्षानंतर संत कबीरांचा जन्म झाला, त्यामुळे यांची भेट होणं अशक्य आहे. लक्षात घ्या. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मी सांगू शकतो, परंतु काय आहे, तुकाराम महाराजांनी एक मंत्र दिलेला आहे. लक्षात घ्या, तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये एक मंत्र दिलेला आहे, गाळोनिया भेद प्रमाण तो ऐसा वेद. लक्षात घ्या, आपल्याला जे चांगलं घ्यायचंय ते घ्या आणि ज्या या विसंगती आहेत त्या सोडून द्या आणि चांगलं घ्या, चांगलं सांगा, हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीने यातील चांगल्या गोष्टी मी अनेकदा सांगत असतो आणि महिपती बुवा यांच्याविषयी आदर आहे, परंतु या याला जर प्रमाण म्हणून लक्षात घ्या, याला जर प्रमाण म्हणून याच श्री भक्ती विजय ग्रंथामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं चरित्र आहे, त्यामध्ये एका चरित्रामध्ये लक्षात ठेवा, त्यामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना एका शेतकऱ्याने ऊसाची मोळी दिली आणि तुकाराम महाराज ती मोळी वाटत वाटत आले आणि घरी आल्यानंतर एकच ऊस राहिला आणि मग त्यांच्या पत्नीने त्या ऊसाने तुकोबारायांना मारहाण केली, त्याचे तीन तुकडे झाले. तुकाराम महाराज म्हटले, तू एक खा, मी एक खातो, पोरग एक खाईन, अशा पद्धतीची कथा आहे. त्यामुळे मित्रांनो, ही कथा पुरावा मानता येणार नाही, कारण ही समकालीन नाही. इतिहास हा समकालीन साधनांच्या आधारे लिहिला जातो. मी स्वतः इतिहासाचा विद्यार्थी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे इतिहास कशाला म्हणायचं, इतिहासाची साधने कशाला म्हणायचं, हे सगळं मला व्यवस्थित माहीत आहे. काही जणांना असं मी काल एक विधान केलं होतं की मी जे बोलतो ते विथ प्रूफ बोलतो. लक्षात घ्या, जे बोलतो ते विथ प्रूफ बोलतो, प्रत्येक पुस्तक वाचल्यानंतरच बोलतो. मग ते तुकोबारायांची गाथा असेल, नाथ महाराजांची गाथा असेल. आता लक्षात घ्या, तुकोबारायांचे एक अभंग आहे, आम्ही सदैव सुडके सुडके जवळी येता चोर धाके, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आता त्यावरून जर तुम्ही तुकोबारायांच्या त्या अभंगावरून जर तुकाराम महाराजांच्या परिस्थितीचं जर तुम्ही वर्णन समजत असाल, त्यातील वेगळा अर्थ जर तुम्हाला जर समजत नसेल तर लक्षात घ्या, नाथ महाराजांचा एक अभंग आहे, ही नाथ महाराजांची गाथा आहे. मोडकेसे घर तुटकेसे छप्पर, देवाला देवघर नाही. मला दादला न लगे बाई, फाटकेची लुगडे तुटकीशी चोळी, शिवाया दोरा नाही. जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही. मोडका पलंग तुटकीसी नवार, नरम बिछाना नाही. सुरतीचे मोती गुळधाव सोने, राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही. आता या अभंगावरून जर तुम्ही असं समजत असाल की एकनाथ महाराजांचं घर म्हणजे छप्पर होतं का, किंवा एकनाथ महाराजांची सुद्धा तशीच परिस्थिती होती का? तर नाही बाबांनो, एकनाथ महाराज तर प्रचंड श्रीमंत होते, सगळ्यांना माहीत आहे. आणि मग असं असताना अगदी तुकाराम महाराज सुद्धा थोडाफार बुद्धीचा वापर करा, लक्षात घ्या, थोडाफार बुद्धीचा वापर करा. तुकाराम महाराज सुद्धा प्रचंड श्रीमंत होते, लक्षात घ्या. मी सकाळी सुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की एखादा माणूस श्रेष्ठ तो गरीब आणि श्रीमंत यावरून ठरत नाही, तो त्याच्या विद्वत्तेवरून ठरतो, तो त्याच्या आचरणावरून ठरतो, लक्षात ठेवा. पण तुकोबाराय गरीब इतके गरीब नसताना लक्षात ठेवा की त्यांची पत्नी अन्ना वाचून मरेल. एकीकडे लक्षात घ्या, एकीकडे तुकोबारायांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. आता कर्जमाफी दिल्यामुळे तुकोबारायांची परिस्थिती जशी एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर श्रीमंत व्यापाऱ्यासारखी होती किंवा is equal to एखाद्या आमदाराप्रमाणे होती, तर ती घटून एखाद्या पंचायत समिती सदस्या इतकी झाली. म्हणजे जे अतिश्रीमंत होते ते मध्यमवर्गीय झाले, निम्न मध्यमवर्गीय झाले. परंतु पार अन्ना वाचून त्यांची पत्नी मेली ही गोष्ट कोणत्याही तर्कावर टिकण्यासारखी नाही. आणि तुकाराम महाराजांचे बंधू कान्होबा, लक्षात घ्या, यांनी त्यांच्या वाट्याचे कर्ज खते बुडवले नव्हते. तुकोबारायांनी फक्त स्वतःच्या वाट्याचे कर्ज खते बुडवले होते. आणि कान्होबांचं तुकोबारायावर प्रचंड प्रेम होतं, लक्षात घ्या, लक्षात घ्या. आता दोघं भाऊ जरी वेगवेगळे असले तरी सुद्धा कान्होबांचं किमान इतकं प्रेम होतं, किमान इतकं प्रेम होतं की आपली भाऊजई, आपल्या भावाची पत्नी अन्ना वाचून त्यांनी कधीही मरू दिली नसती, लक्षात घ्या. किमान इतकं प्रेम त्यांचं तुकोबारायावर होतं. पण आता ही गोष्ट तुम्हाला समजूनच घ्यायची नाही. तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये सुद्धा अनेक प्रक्षेप आलेले आहेत, लक्षात घ्या. आता हे प्रक्षेप कशा पद्धतीने आलेले आहेत हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही देहू संस्थांची जी गाथा आहे, ही गाथा आहे, या गाथेची प्रस्तावना वाचा, लक्षात घ्या. या प्रस्तावनेमधून काही अभंग वगळले आहेत, कशा पद्धतीने ते वगळले आहेत हे स्वतः देहू संस्थांनी सांगितलेलं आहे. आणि आजही या तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये काही प्रक्षेप आहेत. मी जवळपास मी संपूर्ण गाथा अनेक वेळा वाचलेली आहे, रोज किमान चार ते पाच तास. एखाद दिवशी काही कामानिमित्त वेळ नसेल, शेतीचं काम असेल, कुठं बाहेर काम असेल, असा अपवाद वगळता जवळपास किमान तीस दिवसापैकी पंचवीस दिवस तरी मी रोज चार ते पाच तास गाथा वाचन करतो. आणि त्यामुळे काही जणांना जर असं वाटत असेल की हा झोपेतून उठून बोलतो, तसं नाही, लक्षात घ्या.
प्रत्येक पुस्तक कुठंतरी ऐकलंय, कोणाचा तरी व्हिडिओ ऐकलाय म्हणून नाही, प्रत्येक पुस्तक प्रत्येक संदर्भ असल्यानंतरच बोलतो, पाहिल्यानंतरच बोलतो. आता याच गाथेतील जो अभंग आहे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरिया दुष्काळे पीडा केली, अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी ही दुर्दशा जनामध्ये, बरी झाली जगी पाऊल अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे, बरे झाले नाही धरिली लोकलाज, बरा झालो तुझ शरण देवा, बरे झाले तुझ केले देवाईल, लेकरे बाईल उपेक्षिली, तुका म्हणे बरे व्रत एकादशी, केले उपवासी जागरण. आणि अजून एक अभंग आहे, लक्षात घ्या, मोठा अभंग आहे. स्वामीस संतांनी पुसले की तुम्हास वैराग्य कोणत्या प्रकारे झाले ते सांगा. यामध्ये याती शूद्र वैश्य केला व्यवसाय, आदी तो हा देव कुळपूज्य, नये बोलो परी पाळिले वचन, केली याचा प्रश्न तुम्ही संती. संसारे झालो अति दुःखे दुःखी, माय बापे सेखी क्रमलिया, दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली. हा एक पूर्ण अभंग आहे, लक्षात घ्या. या मूळ अभंगामध्ये लक्षात ठेवा, मूळ अभंगामध्ये कशा पद्धतीने काही चरण घालण्यात आले लक्षात घ्या, म्हणजे हे कशा पद्धतीने प्रक्षेप करण्यात आले लक्षात घ्या. वासी बेंद्रे, लक्षात घ्या, वासी बेंद्रे काय म्हणतात पहा. एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसते आणि ती म्हणजे तुकोबांच्या मूळ लेखनात प्रत्यक्षा प्रत्यक्षपणे बराच विसंगत भाग समाविष्ट झालेला आहे. विशेषतः ज्या संतांकडे कथेकरांचा ओढा जास्त होता त्यांचा कविता संग्रह त्यांच्या कविता संग्रहात तर अधिक दोष, अशी सध्याची संत वाङ्मयाची परिस्थिती आहे. वासी बेंद्रे यांनी अजून बरंचसं काही लिहिलेलं आहे. एकंदर तुकोबारायांच्या वंशजांची जर आपण परिस्थिती पाहिली, लक्षात घ्या, तुकोबारायांची जमीन पाहिली, त्यांचं घर पाहिलं, त्यांच्या भावाची परिस्थिती पाहिली तर आपल्या अगदी सहज लक्षात येतं. अगदी माऊली ज्ञानोबारायांचं जे मंदिर आहे आळंदीचं, त्याचा जीर्णोद्धार सुद्धा तुकोबारायांनी स्वतःच्या खर्चातून केला होता, लोकांकडून पैसे घेऊन नव्हता केला. म्हणजे किमान लक्षात घ्या, जे अतिश्रीमंत होते तुकोबाराय, त्यांची परिस्थिती जरी ढासळली असली तरी त्यांची पत्नी अन्ना वाचून मरावी अशी परिस्थिती नव्हती, लक्षात घ्या. आता तुम्ही कालचा व्हिडिओ पहा, काय बघा वारकरी संप्रदायामध्ये असणारे माणसं काय कॉमेंट करत आहेत. शिवाजीराजांचा इतिहास हा सगळाच इयत्ता चौथीच्या पुस्तकात नाही, सगळा इतिहास बघायचा असेल तर दुसरं पुस्तकं धुंडावे लागतात. तसं सगळे तुकाराम महाराज समजून घ्यायचे असतील तर नुसत्या गाथ्यातून नाही तर इतर ग्रंथामधून सुद्धा बघावे लागतात. हे कशाचं समर्थन करत आहे, ही कॉमेंट याचं समर्थन करत आहे की तुकोबारायांच्या पत्नी या अन्ना वाचून मेल्या किंवा तुकोबारायांना त्यांच्या पत्नीने उसाने मारलं. अजून एक लक्षात ठेवा, अजून एक म्हणजे तुकाराम महाराजांच्या बदनामीचं समर्थन करणारा अजून एक जण काय म्हणतो, कमेंट करतो, तू मला एकदा भेट, तुला यथार्थ उपदेश करतो. त्याला मी रिप्लायमध्ये, लक्षात घ्या, त्याला मी रिप्लायमध्ये माझा पत्ता दिलेला आहे आणि त्याला सांगितलेलं आहे कधीही माझ्या गावाकडे ये आणि भेट, काही अडचण नाही. दुसरा एक, त्याला तर काही अक्कलच नाही, लक्षात ठेवा, कोण कवचट वगैरे कोणतरी आहे. तो म्हणतो नित्या त्यावेळी शिवाजी महाराज होते पण फुले आंबेडकर नव्हते. अरे मूर्खा, हे तुला माहीत नाही. आता येथे लक्षात घ्या, याला नेमकं काय म्हणायचं आहे यालाच कळाना. अजून एक आहे, पहा काय म्हणते, तुकोबारायांच्या काळातील दुष्काळाची नोंद इतिहासामध्ये सुद्धा आहे, जरा चांगले पहा दुष्काळ कसा होता. अरे बाबा, दुष्काळ होता नाही असं कुणी म्हटलंय? उलट तो दुष्काळ पाहून तुकोबारायांनी कर्जमाफी दिलेली आहे. लक्षात घ्या. अजून एक आहे, ते कुलकर्णी, त्यांना बोलण्यात काही अर्थ नाही. अजून एक आहे आदिनाथ महालकर, काय म्हणत आहे, अरे तुकोबारायांच्या पत्नीने तुकोबारायांना उसाने मारले याची नोंद महिपती बाबांनी चरित्र लिहिताना केली आहे, वाच एकदा. अरे महालकर, हे दहा वर्षापूर्वीच मी वाचलेलं आहे, परंतु वाचताना तुकोबारायांची दृष्टी ठेवून वाच, तूच वाच, लक्षात घे. सत्य पाहण्याची दृष्टी अगोदर निर्माण करावी लागते, ती तुझ्याकडे नाही. हाच पुन्हा महालकर काय म्हणतोय, तुकोबाराय म्हणता स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली. हे तुकोबारायांच्या स्वतःच्या अभंगामध्ये असताना तू आक्षेप का घेतो? जे सत्य आहे ते मान्य कर. अरे मी सकाळच्या व्हिडिओमध्येच त्याविषयी सांगितलेलं आहे, त्याविषयी तुला आत्ताच सांगितलेलं आहे बाबा, गाथेमध्ये कशा पद्धतीने प्रक्षेप वगैरे आलेले आहेत. या दोन तीन अभंगामध्ये तर शंभर टक्के काही ना काही सरमिसळ झालेली आहे. एक जण म्हणत आहे, महाराज व्हिडिओ करत बसण्यापेक्षा गाथा वाचा, विषमता पसरू नका. अरे भावा, गाथाच वाचत आहे, रोज गाथा वाचत आहे, परंतु तुकोबारायांची अशी बदनामी का सहन करायची? लक्षात घ्या, का सहन करायची तुकोबारायांची अशी बदनामी? जे ओरिजिनल तुकाराम महाराज आहेत, ॲज it is असे अनेक अभंग आहेत. एवढं मोठं ग्रेट तत्वज्ञान त्यांचं आहे जगामध्ये, लक्षात घ्या, जगामध्ये असं तत्वज्ञान नाही. एवढे उच्च कोटीचे विचार आहेत. संपूर्ण जगाने ज्यांच्या पुढे नमन करावं, सगळ्या जगाने जे तत्वज्ञान ॲक्सेप्ट करावं, तो कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही देशाचा असेल, कुठलाही असेल, असं ग्रेट तत्वज्ञान तुकोबारायांनी तयार केलेलं आहे. असे शेकडो अभंग आहेत.
आणि ते अभंग पाहिल्यानंतर म्हणजे एवढ्या ताकदीचं तत्वज्ञान ज्या माणसाने निर्माण केलं त्या माणसाची अशी विकृत प्रतिमा तयार करायची, त्याला भोळसट दाखवायचं, पत्नीचा मार खाणारा दाखवायचं, लक्षात घ्या, त्याला नीट संसार करता येत नाही असं दाखवायचं. अजून महिपती बुवांच्या याच्यामध्ये चरित्रामध्ये बघा, वाचा तुम्ही. श्री भक्ती विजय ग्रंथ कुठेही भेटतो, तुमच्याकडे असेल, कमेंट करणारांनो वाचा. आता तुकाराम महाराजांनी, लक्षात घ्या, तुकाराम महाराजांनी त्यांच्या पत्नीला उपदेश केला. काय उपदेश केला की तुमच्या आता घरात काय जे उरलं सुरलं आहे, पहिली पत्नी तर अन्ना वाचून मेली असं म्हणताना तुम्ही, आता दुसरी पत्नी आहे तुकोबारायांच्या, आणि त्यांना तुकोबारायांनी उपदेश केला. काय उपदेश केला की हे सगळं घर आपलं, आपलं सगळं घर ब्राह्मणाला लुटू द्या, घरातल्या सगळ्या हाईत नाहीत त्या सगळ्या वस्तू ब्राह्मणाला देऊन टाका, घरात अशी एक काहीच वस्तू सुद्धा ठेवू नका, खायच्या भांड्या सकट. आता लक्षात घ्या, तुम्हाला थोडाफार बुद्धीचा भाग आहे का, थोडीफार बुद्धी आहे का? तुम्ही तुकोबारायांना मानताना चला मी येतो तुमच्या घरी, लुटा तुमचं सगळं घर, घरातल्या सगळ्या ए टू झेड वस्तू देऊन टाका आणि बसा घरात, असं कुठं असतं का शक्य? आणि तुकोबाराय असं करतील का? लक्षात घ्या, तुकोबाराय उदार होते, दयावान होते, परंतु ते तुकोबाराय आपल्या पत्नीवर अशी वेळ आणतील का? याचा थोडा तरी विचार करा. हे असे प्रक्षिप्त अभंग असतात, प्रक्षिप्त काही चरण असतात. एखादा मूळ अभंग असतो, त्यामध्ये काही पुन्हा पहिला चरण ठेवायचं किंवा दुसरं ठेवायचं, शेवटचं ठेवायचं, मध्ये काहीतरी हे करायचं, असं गाथेमध्ये काही अभंगामध्ये आहे. हे तुम्हाला बारकाईने वाचल्यानंतर लक्षात येतं, तुमचा विवेक जागृत असल्यानंतर लक्षात येतं, तुमच्याकडे सत्य पाहण्याची दृष्टी असल्यानंतर लक्षात येतं. आणि लक्षात घ्या, तुकोबारायांनी ज्या ब्राह्मणाला सगळं सगळं देऊन टाकलं, लक्षात घ्या, ते ब्राह्मण सुद्धा माणसं होते ना. त्यांना कोणता असा ब्राह्मण आहे त्याला असं वाटेल की एखाद्याच्या घरामध्ये जावं आणि सगळं त्याचं सगळं भांड्या कुंड्या सकट सगळं घेऊन जावं? हा ब्राह्मणाचा सुद्धा अपमान नाही का? म्हणजे लिहिणाराला आता बोललो असतो काय. आणि हे महिपती बुवांनी लिहिलेलं आहे, गाथेमध्ये सुद्धा हे आहे, वाचा. गाथा वाचण्याची मला नाही तुम्हाला गरज आहे.
कारण मी माझं आयुष्यच गाथेला वाहून घेतलेलं आहे, त्यामुळे मला वेगळं सांगण्याची गरज नाही. काहीतरी झोपेतून उठून बोलत नाही मी, लक्षात घ्या. आणि लक्षात घ्या, काही जणांना असं वाटत असेल की काही जण लगेच एक जणांनी कॉमेंट केली लाईकसाठी व्ह्यूजसाठी करतो. अरे ये मला भेट गावाकडे ये माझ्या, बघ, गरज नाही मला हे बोलण्याची, व्हिडिओ बनवण्याची. परंतु लक्षात घ्या, जे तुकोबारायांप्रती प्रेम आहे हे स्वस्थ बसू देत नाही. आणि तुकाराम महाराजांसाठी जर मी नाही बोलायचं तर कोणी बोलायचं? आणि यासाठी यासाठी लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने तुकोबाराय म्हटले होते की मी माझं मस्तक देवा तुला अर्पण केलेलं आहे, त्यानंतर मैदानामध्ये उतरलेलो आहे, अगदी त्याच पद्धतीने मी सुद्धा हे मस्तक तुकोबारायांना अर्पण केलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जे बोलतो ते रोखठोक बोलतो, बोलत राहणार आणि तुकोबारायांसाठी बोलत राहणार. त्यांच्यासाठी माझा जीव तिळतिळ तुटतो. हा अपमान कोणी असा तुकोबारायांचा अपमान करत असेल तर ते पाहवत नाही डोळ्यांनी. तुमच्या बुद्धीवर गंज चढलेला आहे, लक्षात घ्या. तुमच्या बुद्धीवर असा गंज चढलेला आहे अज्ञानाचा, अंधश्रद्धेचा, पाखंडाचा, चमत्काराचा. त्यामुळे सत्य पाहण्याची दृष्टी नाही. जगाला तुम्ही काय सांगणार हे सांगणार? अरे बाबा, आज जागतिक कीर्तीचे विद्वान असणारे तुकाराम महाराज, जगातलं कोणतंच मी मी काय लय मोठा नाही, माझ्यापेक्षाही अनेक अति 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 विद्वान आहेत. मी एक तुकोबारायांचा साधा सेवक आहे. परंतु लक्षात घ्या, मी जेवढं काही वाचलेलं आहे, जगामधील सुद्धा अनेक तत्ववेत्यांचं वाचलेलं आहे, अनेक विचारवंतांचं वाचलेलं आहे, पाश्चिमात्य विचारवंतांचं सुद्धा वाचलेलं आहे. या तोडीचं तत्वज्ञान नाही, मानवी तत्वज्ञान या तोडीचं अजिबात नाही. अगदी तुकोबारायांच्या पासंगाला सुद्धा पुरणार नाही एवढं ग्रेट तत्वज्ञान असताना उलट तुम्ही तुम्ही बदनामी करत आहात तुकोबारायांची. आणि एक अभंग आणि एक कॉमेंट आणि एक कॉमेंट आहे हरिभक्त परायण संपत महाराज भोर, लक्षात ठेवा, त्या महाराजांचं खरंच स्वागत आहे, अभिमान आहे. काय म्हणतात पहा महाराज, माझ्या निरीक्षणानुसार पंच्याण्णव टक्के महाराज खरा तुकाराम महाराज सांगत नाहीत, म्हणून आपण पाच टक्के संतांचे खरे वारसदार आहोत. लक्षात घ्या, काल व्हिडिओ बनवल्यानंतर अनेक अनेक आळंदीहून सुद्धा मला फोन आले अनेक ज्यांची गाथा मुखोद्गत आहे, नाव सांगणार नाही, त्यांचे सुद्धा फोन आले आणि त्यांनी कौतुक केलं माझं. लक्षात घ्या, ज्या पद्धतीने वारकरी संप्रदायामध्ये अज्ञानामध्ये, या अंधश्रद्धेमध्ये, पाखंडामध्ये, या खोट्यामध्ये बुडालेले आहेत, त्याच पद्धतीने काही जागृत कीर्तनकार आहेत, काही जागृत गाथेचे अभ्यासक आहेत. आणि त्यामुळे तुम्ही असं सत्य कितीही झाकवण्याचा प्रयत्न केला, उलट तुम्ही जागं व्हा. लक्षात घ्या, माझा उद्देश माझा उद्देश तुम्हाला सुद्धा आपलंसं करणं आहे. लक्षात घ्या, माझा उद्देश आपल्यासाठी. मला माहीत आहे तुम्हाला सुद्धा तुकाराम महाराज तितकेच प्रिय आहेत जितके मला आहेत. तुमचं तुकाराम महाराजावर प्रेम अजिबात कमी नाही. प्रेमाला मी कधीही बदनाम करणार नाही, त्याला कधीही नावं ठेवणार नाही. परंतु अज्ञानापोटी, अंधश्रद्धेपोटी तुम्ही सत्य स्वीकारायला तयार नाहीत. लक्षात घ्या. आता यापेक्षा जास्त काय बोलावं, मत नक्की मांडा. रामकृष्ण हरी.